भंगार चोरले म्हणून तरुणाला सुरक्षा रक्षकांकडून बेदम मारहाण मारहाणीत तरुणाचा मृत्यू कल्याणमध्ये भंगार चोरी करतो म्हणून एका तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली या मारहाणीत त्या तरुणाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे या प्रकरणात पोलिसांनी खासगी कंपनीच्या चार सुरक्षा रक्षकांना अटक करून पुढील तपास सुरू केला आहे कल्याण पश्चिमेतील स्टेशन परिसरात स्मार्ट सिटी प्रकल्प अंतर्गत काम सुरू आहे कल्याण स्टेशन समोरील जुने विकसित केले जात आहे हे काम एका खासगी कंपनीला देण्यात आले आहे या विकास कामासाठी स्टेशन परिसरात मोठ्या प्रमाणात लोखंडी साहित्य ठेवण्यात आले आहे काही दिवसांपासून या परिसरात भंगार चोरले जात असल्याचे तेथील सुरक्षा रक्षकांच्या निदर्शनास आले सुरक्षा रक्षक रात्रीच्या वेळेस त्या चोरट्याच्या मागावर होते त्यांनी त्या भंगार चोरणाऱ्यावर पाठ ठेवली होती दोन दिवसांपूर्वी कल्याण स्टेशन परिसरात एका तरुणाचा मृतदेह आढळून आला होता या मृत तरुणाची ओळख पटत नव्हती कल्याणच्या महात्मा फुले पोलिसांनी तरुण कोण आहे त्याचा मृत्यू कशामुळे झाला आहे याचा तपास कल्याणचे डी सी पी सचिन गुंजाळ एसीपी कल्याणजी घेटे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक शैलेश साळवी करीत होते तरुणाचा मृतदेह शवविच्छेदनाकरिता रुग्णालयात पाठवला त्यानंतर या प्रकरणाचा तपास सुरू केला यामध्ये महात्मा फुले पोलिसांनी एसटी स्टँड परिसरातील विकास कामावर देखरेख ठेवण्याकरिता नेमलेल्या एका खासगी कंपनीच्या सुरक्षा रक्षकांना ताब्यात घेतले आहे या सुरक्षा रक्षकांची कसून चौकशी केली असता अखेर हे सत्य उघड झाले त्या मृत तरुणाने भंगार चोरले होते भंगार चोरल्यामुळे सुरक्षा रक्षकांनी त्याला बेदम मारहाण केली या मारहाणीत त्याचा मृत्यू झाला या प्रकरणात कल्याणच्या महात्मा फुले पोलीस स्टेशनमधून गुन्हा दाखल करण्यात आला आहे Uh, महात्मा फुले चौक पोलीस स्टेशनच्या हद्दीत uh, जे जुनं एस टी स्टँड आहे तिथे काम चालू आहे त्याचं रिपेरिंगचं काम चालू आहे आणि त्याच्यामुळे तिथे बऱ्याच प्रमाणावर मोठ्या प्रमाणावर लोखंड पडलेलं असतं आणि यातील जो विक्टीम आहे हा तिथे लोखंड चोरण्यासाठी गेला होता भंगार चोरण्यासाठी गेला होता आणि ते भंगार चोरत असताना यापूर्वीसुद्धा बऱ्याच घटना घडल्या असल्यामुळे तेथील जे वॉचमन आहेत ते त्याचा शोध घेत होते त्या दिवशी तो त्यांना मिळून आला आणि भंगार चोरी करत असताना त्याला त्या सर्व लोकांनी वॉचमॅन लोकांनी ताब्यात घेतलं आणि त्याला थोडी मारहाण केली त्या मारहाणीमध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे सदर प्रकरणामध्ये चार वॉचमन आम्ही पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे त्यांना अटक करण्यात आलेलं आहे मान्य न्यायालयासमोर हजर करीत न्यूज